वृंदावन धाम. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब. रेल्वेची झुक झुक बसलो घाई घाई, यशोदेचं माहेर आलं ग बाई. रेल्वेची झुक झुक चालली घाई घाई, यशोदेचं माहेर आलं ग बाई. मथुरा कृष्णाचे मामाचे गाव, वृंदावन मोठं मोठं ग नाव. गोवर्धन परिक्रमा गेलो घाई घाई, राधा कुंड श्याम कुंड पाहिले ग बाई. राधा कुंड श्याम कुंड पाहिले ग बाई. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब. श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब. गोकुळ दर्शन ब्रह्मांड घाट, रैवती भगवंताने रांगलेली वाट. निघालो घाई घाई बरसाना छान, राधाराणी जन्मस्थान कोकिळावन. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब. राधाराणी मंदिर छान छान छान, 1.25 लक्ष गाई मातेचं दर्शन. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब. आनंद सर्वांना मावे मनाला, भाग्याला पाहिलं आग्र्याला पाहिलं ताजमहाल लाल लाल. नंदगाव जाण्याचा आनंद फार, पाहिलं सुदाम कुट गोपेश्वर मंदिर. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब.
सर्व पाहून आनंद सर्वांना बाई, कशी बसायची जेवायला बाई. अजून आपण यात्रेला जाऊ, एकजुटीने आनंद लुटून घेऊ. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब, श्याम तुझे गाव किती लांब लांब लांब. रेल्वेची झुक झुक बसलो घाई घाई, यशोदेचे माहेर आलं ग बाई, यशोदेचं माहेर आलं ग बाई. वृंदावन धाम, कृष्णाचं गाव, किती छान छान त्याचं वर्णन केलं. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.